मनोज दादाला खेकड्याला धरासाठी चान्स दिलेला आहे, कारण की भाऊ थकला आहे आपला आता. त्या त्या गोट्याखाली आहे मनोज दा, पलीकडल्या गोट्याखाली आहे.
चल आता पलीकडच्या का?
तर हे इकून आला मित्र, हे इकून आला, बघू शकता.
हे इकडून आला. हा हा, घे घे घे.
तर चला मित्रांनो, मनोज दादा आता आपले खेकडे दाखवत आहे. तर आपल्याला इथे खेकडा घावलेला आहे मनोज दादा.
बापा दुसरा एका जागी
हा देख मला. तर एक मित्रांनो, हा पण.
मोठा आहे.
बापा तीन मगाच्या वाणी झालं मित्रांनो. मग आपल्याला एका जागेवरती तीन घावलेले होते, आता पण तीन.
अरे यार, इधर से इधर का किधर गया मनोज दादा?
इधर आला, अलीकडे आला गोट्यापासून. याच्यावर ध्यान
ठीक इकून आलाय मनोज दादा, इकून एक खेकडा दिसू राहिला मला,
कुठं?
आणि ते बारका आहे तो
बारीक आहे. तर तिथलाच पकडून घेऊया आली मनोज दादा.
याच्यावर ध्यान द्यावं लागतं कारण की मोठा साईज आहे ना. थांब म्हणे, थांब, शांत शांत होऊ दे.
ज्यादा दोन आहेत वाटते.
तर पान पान उचल येणार आहे, पान उचल झाड खांती उचल.
मासोळी आहे तिथे.
बॅटरी आहे मी हातात.
मारला.
होय पलीकडे मी करतो कोटा याला फक्त बाजूला मला.
गोटा असा करा मनोज दा, गोटा
कोणाला? दोन आहेत वाटते रे.
नाही, एका हातान कसा होईल?
थांब मग पलीकडे लुटू.
पलीकडे म्हणजे जाईल ना
नाही, इकडं खेकडं
नाही जात,
बाबा.
जाते.
शेपट जाते. थांब
धरा धरा मनोज दादा.
हे काय गेला?
हाय पायाखाली थांब ना, पाणी होऊ दे ना साफ. दुसरा एखादा आहे का पहा ना.
नाही, इकडं नाही आता दुसरा.
काय सांगतो
इकडं बघतो आता खेकडा आहे का नाही.
कधी दिसाले ना.
सोड.
तर बघा,
सोड. लय म्हटलं लय नाही.
तर चला आता पुढे बघूया आपण. हा आहे एक खेकडा मित्रांनो, बघा चार चार खेकडे.
ते दाखव इथे इथे बाहेर आहे.
ते घेणार आहे, घेणार आहे.
हा हे
ते धरायचं का
थांब इथे एखादा.
खेकडा मित्रांनो.
त्या इथे वाटते रे.
हो ना, तुम्हाला दिसते आणि घालता हे ना रे, गुगी गु खायला
नाही रे, पान आहे.
नाही रे,
दम घे ना तू, इथला काय पळाला. हे धरते पहिले बापा, हे का मासुळी धर लागला म्हणे ते.
हम्म.
काय पाहिजे पाहिजे
हाय हाय.
दाखव इकडे खेकडी.
मार खाली. सोडणार ना नाही, सोड तुपल्या.
ते
एक.
मार धाप मार धाप मार.
तर चला मित्रांनो पुढे जाऊया आता.
5 मीटरच्या डिस्टन्स मध्ये 5 गवसले मित्रांनो आपल्याला. किती? 5.
घेतला
पाण्याचं काम नसतं ना, पाठीवरच घेतला असतं तुम्ही.
रे. कुठं आलं?
एक मित्रांनो बघा खेकडा पळत आहे मित्रांनो, धरा धरा.
मजा पाहिजे बाबा म्हणे मोबाईल लेवल लेवल
तर मनोज दादा आपले खेकडे धरत आहेत.
तसं धरता येत नाही म्हणे, ग्रीपच बसत नाही बरोबर.
मोठा जाडला मला.
पाठीवर हात दे, वरून दाब.
हा बघा कसा खेकडा पकडलेला आहे.
ते तर आहे. बस.
तर पुढे जाऊया मित्रांनो आपण. चला आपला खेकडा बघूया. तर आता आपण मित्रांनो पुढे आलेलो आहोत. तर तो खेकडा आपल्याला जवळजवळच 5 खेकडे सापडलेले आहेत. तर आपण आता पुढे येऊया.
या इच्याकडून काढता.
तर चला पुढे मित्रांनो.
गोट्या मागं पाहायचं नळी दिसतात ना म्हणे. दिसलेला आहे परत, बघू शकता. जर आता मला खेकडा धरायचा असतो की मी कधी पण भावाकडे कॅमेरा देतो, कारण की मोबाईल पडायची शक्यता खूप आहे. पळू राहिला मित्रांनो. ए यार पहा, ध्यान द्या, माझ्या पायाखाली नाही म्हणून म्हणाले. इकडं पाय रे बाबा, पुढं पाय. माझ्या पायाखाली असू शकते 100%, मात्र तरी ध्यान द्या. मला तर वाटायला 98% माझ्या पायाखाली नाही म्हणून.